श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज मी संपूर्ण तुम्हाला आज ही माहिती देणार आहे. तर चैत्र पौर्णिमा 12 एप्रिल शनिवारी 2025ला आलेली आहे. तर हा चैत्र महिना पूर्ण देवींचा आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र पौर्णिमा बघा, चैत्र पौर्णिमा आलेली आहे शनिवारी 12 तारखेला पहाटे 3 वाजून 32 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 13 तारखेला पहाटे 5 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला पूर्ण हा जो दिवस आहे तो आपल्याला देवींची सेवा करण्यात घालवायचा आहे. आई भगवती देवीची, कुळदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. पूर्ण हा चैत्र महिना देवींचाच आहे. तर बघा, 12 तारखेला सत्यनारायण पूजा केलं जातं, तर सत्यनारायणची पूजा करायची आहे. तर बघा, या दिवशी तुम्हाला चैत्र पौर्णिमेला विष्णुदेव आणि माता लक्ष्मींची पूजा करायची आहे. बघा, चैत्र नवरात्रीत जर देवीची ओटी भरायचं राहून गेलं असेल, हवन करायचं राहून गेलं असेल, तर तुम्ही या चैत्र पौर्णिमेला देवीची ओटी भरू शकता, हवन करायचं आहे. तर बघा, आपल्या कुळदेवीची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कुळदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. चैत्र पौर्णिमेला बघा दुर्गा सप्तशतीचं पठण केलं जातं. ज्यांचं चैत्र नवरात्री दुर्गा सप्तशतीचं पठण करणं शक्य झालं नसेल त्यांनी या चैत्र पौर्णिमेला दुर्गा सप्तशतीचं पूर्ण पाठ करायचा आहे. एकाच बैठकीत पूर्ण हे पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केल्याने दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं नाही. दुर्गा सप्तशतीचं पठण झालंच पाहिजे चैत्र पौर्णिमेला. खूप महत्त्व आहे आणि खूप प्रभावी हे उपाय आहेत. तर बघा, नवर्णव मंत्र. नवर्णव मंत्र तुमच्याकडे जर कुळदेवीचा टाक, फोटो, मूर्ती असेल तर तुम्ही नवर्णव मंत्र बोलायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र बोलून देवीच्या चरणापासून तर डोक्यापर्यंत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. मग तुम्ही फोटोवर करा, आपली कुळदेवीचा जर मूर्ती असेल, टाक असेल तर त्याच्यावरच तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांना चैत्र नवरात्रीत ही सेवा करणं शक्य झालं नसेल त्यांनी या चैत्र पौर्णिमेला नक्की नक्की तुम्ही महिलांनो ही सेवा विसरू नका की तुम्हाला हा कुंकुमार्चन करायचा आहे नवर्णव मंत्र बोलून. बघा, चैत्र पौर्णिमेला तुम्ही एक सवासीन जेव घालू शकता. चैत्र पौर्णिमेला या चैत्र नवरात्रीत ज्यांना देवी ओटी भरणं शक्य झालं नसेल त्यांनी या चैत्र पौर्णिमेला 1-2 सवासीन जेव घालायची आहे, तिची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये तुम्हाला काय द्यायचं आहे? तांदूळ, खण, हळकुंड, बदाम, खारीक, खोबऱ्याची वाटी, एक फळ, 1 रुपयाचं नाणं असं तुम्ही ओटीत द्यायचं आहे. आई भगवतीची आपल्यावर कृपा होते. बघा, आपण जेव्हा सवासीन जेव घालतो तेव्हा आपल्या घरात आपली आई कुळदेवी आलेली आहे असं समजून त्या सवासींची तुम्हाला ओटी भरायची आहे. त्यामुळे या चैत्र नवरात्रीत आपण देवी सवाशींची अशी ओटी भरल्याने आपल्या कुळदेवीचा आपण मान सन्मान करत असतो, म्हणजे कुळदेवी आहे असं समजूनच आपण तिची ओटी भरत असतो. आपल्याला चैत्र पौर्णिमेला आपल्या कुळदेवीचीही घरच्या घरी ओटी भरायची आहे. तुम्ही मंदिरात जाऊन जरी ओटी भरली तरी चालेल, पण घरच्या घरी तुम्हाला ओटी द्यायची आहे. मग त्या ओटीमध्ये तुम्ही खण ठेवा, नारळ ठेवा आणि त्याच्यानंतर फळ ठेवा, सुट्टे पैसे ठेवा. अशी आपल्या देवीची ओटी भरायची आणि ती ओटी तुम्ही स्वतः वापरायची आहे. तर बघा, चैत्र पौर्णिमेला तुम्हाला अशा सेवा करायच्या आहेत की बघा, संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. दिव्यात 2 कापूर, 1 लवंग टाकायची आहे आणि तो दिवा तुम्हाला घराच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजात तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. असं केल्याने बघा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हता असते ती बाहेर जाते. घरामध्ये सततची भांडणं होत राहतात, वादविवाद होत राहतात, आजारपण राहतं, काही ना काही अडचण येतात. तर तुम्ही हा उपाय दर पौर्णिमेला करू शकता. तर हे सगळे उपाय खूप प्रभावी आहेत आणि हे सगळे उपाय मी स्वतः केलेले आहेत, म्हणून मी जे पण उपाय करते स्वतः तर मी तो व्हिडिओ बनवून तुम्हाला ते उपाय सांगत असते. सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे चैत्र पौर्णिमेला या दिवशी तुम्हाला हवन करायचं आहे. ज्यांना चैत्र नवरात्रीत हवन करता आलं नसेल, ओटी भरणं झालं नसेल तर तुम्ही या सेवा करायच्या आहेत. तर चैत्र पौर्णिमेत तुम्ही हवन करायचं आहे संध्याकाळीच. या दिवशी आता एक महत्त्वाचा आणि खूप प्रभावी उपाय सांगते. तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करायची आहे. लवंग अर्पण करायचं असतं आपल्या कुळदेवीला. तर 11 लवंग घ्यायचा आहे, एक पिवळा दोरा घ्यायचा, त्याची माळ करून तुमच्या कुळदेवीची जी मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, ती 11 लवंगाची माळ देवीला अर्पण करायची आहे. तुमची इच्छा सांगायची आहे, इच्छा तुमची 100% पूर्ण होणारच. आणि नंतर ही 13 तारखेला ही माळ निर्माल्यात टाकायची आहे. बघा, दुसरा उपाय आहे प्रभावी की घराच्या सुख समृद्धीसाठी, घरात बरकता येण्यासाठी, की आपला पैसा येतो पण तो टिकत नाही आहे, काही ना काही कारणाने तो संपून जातो, त्यासाठी हा उपाय आहे. 21 लवंगा कुळदेवीला अर्पण करायच्या आहेत. त्या कशा अर्पण करायच्या तर बघा, कमलाष्टक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम रीम श्रीम क्लीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध रीम श्रीम महालक्ष्मी नमो नमाहा असा मंत्र बोलून नमो नमाहा असं बोलायचं आहे. आणि तुम्हाला त्या 21 लवंगा म्हणजे हा मंत्र तुम्हाला बोलल्यावर एक लवंग तुम्हाला देवीला अर्पण करायचे, असं तुम्हाला 21 वेळा कमलाष्टक मंत्र बोलायचं आणि एक एक लवंग देवीला अर्पण करायच्या. अशा 21 लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. ही सेवासुद्धा खूप प्रभावी आहे. ही सेवा महिलांनो तुम्ही चुकवू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा तुम्ही नक्की करा. दुसरा प्रभावी उपाय आहे बघा, जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यसनी असेल की खूप व्यसन आहे, नवरा दारू पितोय, सिगरेट, तंबाखू, गुटखा हे जर व्यसन आहे तर काय करायचं आहे, एक लवंग घ्यायची आहे आणि ती जेवणात किंवा चहामध्ये टाकून त्यांना ते खायला प्यायला द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, हा उपाय जर तुम्ही केला ना तर जी व्यक्ती व्यसनी आहे त्यांचं व्यसन तर सुटेलच, पण त्यांना आयुष्याचं त्यांचं ही व्यसनमुक्ती संपून जाईल. म्हणजे हे व्यसनमुक्तीची त्यांची सुटेल, त्यांना व्यसन करण्याची इच्छा होणार नाही. खूप प्रभावी उपाय आहे, करून बघा. आणि या चैत्र पौर्णिमेत जेवढे तुम्ही उपाय आणि हे सेवा कराल तेवढेच तुम्हाला त्याचे खूप खूप चांगलं फळ मिळेल आणि तुम्हाला त्याचे खूप चांगले अनुभव येतील. ज्यांना अडचण आहे तर त्यांनी कोणाकडून तरी घरात ही सेवा करून घ्या. आणि ही सेवा महिला, पुरुष, मुलं, मुली, विधवा, प्रेग्नेंट कोणीही ही सेवा करू शकता. तर ही सेवा खूप प्रभावी आहे आणि ज्यांना चैत्र नवरात्रीत या सेवा करणं शक्य झालं नसेल त्यांनी चैत्र पौर्णिमेला आवर्जून या सेवा महिलांना तुम्ही नक्की करा. ही सेवा चुकवू नका, खूप प्रभावी आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.